झटपट पटापट तयार होते ही कारल्याची रेसिपी. आणि विशेष सांगते तुम्हाला, मधुमेह करतो टाटा बाय बाय. <laughs> चला तर मग आज तयार करायचे आहे आपण मस्त असे एक चिटकी सिंदूर कसं असतं ना, एक चुटकी फक्त नमक घालायचं ह्यामध्ये आणि आपला कारला फ्राय तयार होतो. लोणचं असू दे लोणचं नसू दे, तुम्हाला मधुमेहाचा प्रॉब्लेम असेल, शुगरचा प्रॉब्लेम असेल, जेवणामध्ये ना काहीतरी खाण्याचे म्हणजे भात वरण असू दे किंवा भाकरी वरण असू दे, दूध भाकरी असू दे, त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी कुठला ऑप्शन चांगला असेल तर तो आहे आपला छान असा गोलू मोलू कडू नसलेला <laughs> म्हणजे कारलं हो, कडू असलं तरी खूप फायदेशीर असं हे कारलं तयार करणार आहोत. ह्याला आपण चटणी घालणार नाही, मसाला घालणार नाही, लसूण घालणार नाही, कांदा घालणार नाही, काहीसुद्धा घालणार नाही. फक्त चार वस्तू वापरणार आहे, ते म्हणजे मीठ, थोडंसं साखर आणि तेल आणि हे आपलं गोलूमोलू कारलं. तर कारलं आपण कशा पद्धतीनं पातळ चिरून घेऊ शकतो, मी तर अशा मी बघू शकता व्हिडिओमध्ये तसं मी पातळ असं छान असं काप केलं आहे. तर तुम्ही असं गोल आकारामध्ये कारलं कापलं तरीसुद्धा चालतं, पण हे मी छोटे छोटे असे कारले काट कट करून घेतले आहेत. जेवणामध्ये अशा पद्धतीचे पदार्थ असलेच पाहिजेत. तुम्हाला सांगते, जेव्हा आपण जेवताना लोणचं घेत असतो, पापड घेत असतो, त्याऐवजी हे पदार्थ चवीलासुद्धा छान लागतात आणि विशेष सांगतो फायदेशीरसुद्धा आहेत भरपूर. ते कारल्याचे गुण तुम्हाला सांगायची गरज नाही, भरपूर असे गुण आहेत. तर चला इथं ठेवलं आहे पॅन. तर तुम्हाला सांगते, हे कारले चिरून ना मी मिठाच्या पाण्यामध्ये घातले होते. मिठाच्या काम पाण्यामध्ये घालायचं कारण म्हणजे थोडासा कडूपणा कमी होतो. एक दहा ते पंधरा मिनटं हे कारले आपण त्यामध्ये घालून घ्यायचे आणि नंतरच इथं भाजायला घ्यायचं आहे. म्हणजे बिनधुता असं घ्यायचं, म्हणजे का मिठाच्या पाण्यामुळं हे कारलं थोडंसं कडू कमी होतं आणि भाजलंसुद्धा लगेच जातं. तर पॅन ठेवला होता गरम करायला आणि त्यामध्ये हे कारलं चांगलं पाणी निथळून घातलं आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, पाच मिनटं लो फ्लेमवर हे कारलं पाणी सुकवून घ्यायचं आणि नंतरच ह्यामध्ये तेलाचा वापर करायचा आहे. अगदी तीन ते चार चमचे इथं तेल घातलं आहे भाजण्यासाठी. कारलंसुद्धा भरपूर आहे, पावशेर कारलं इथं मी भाजलं आहे. हे पावशेरभर कारलं अगदी थोडंसं दहा बारा होतं बरं का भाजून भाजून, कारण भाजण्याची प्रोसेस आहे ती जास्त आहे. लो फ्लेमवर हे कारलं शिस्तीत असं भाजून घ्यायचं. तर तुम्ही हे कारलं भाजताना भाकरी करा, भात करा, दुसरे पदार्थ करून घ्यायचे. तर माझे इथं तीन ते चार पदार्थ झाले आहेत. पालकची आमटी झाली, डाळ डाळ कांदा झाला, भात झाला आणि कणिकसुद्धा मळून झाली. एवढं होतं लो फ्लेमवर हे कारलं भाजून घेतलं आहे आणि एक चुटकी आपली नमक घातलं आहे. नमक घालून छान असं हे परतून घेतलं आहे. नंतर घातलं आहे साखर, तर मीठ नंतर घातलं आहे मी. तर साखर घातली आहे पहिल्यांदा, कारण की साखर घातल्यामुळं कारलं हे कडू कमी लागतं आणि चवीलासुद्धा छान लागतं. साखर घालायचे ऑप्शनल आहे, साखरऐवजी तुम्ही गुळाचा खडा घातला तरी चालतो. हे माझ्या डोक्यात आलं नाही, आत्ता डोक्यात आलं आहे. साखरेऐवजी तुम्ही प्लीज गुळाचा वापर करा.
कारण की हे फायदेशीर झालं पाहिजे ना कारलं. तर त्याला आता ह्यामध्ये साखर घालून छान परतून घेतलं आहे आणि हे पाणी सुटलं आहे साखरेमुळं. मीठ घालायचं आणि छान असं परतून घ्यायचं. कमी साहित्यामध्ये आपलं कारला फ्राय झाला आहे तोंडी लावण्यासाठी. ही आपली साधी सिंपल रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.